नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Aruna's Recipes या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण पुन्हा बनवणार आहोत एक नवीन पदार्थ आणि तो म्हणजे आहे करंजीचं सारण. तर आपण इथे अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि खोबरं अर्धा किलोपेक्षा जास्त घेतलं आहे मी. आणि बाकीचं जे तुम्हाला साहित्य दिसतंय ना, खसखस आहे, इलायची, मनुके, पिठी साखर, हे तुमच्या कुटुंबाच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि मनुके घालावंच असं काही कंपल्शन नाही आहे, तुम्ही त्याऐवजी ड्रायफ्रूट घालू शकता, काजू बदाम वगैरे घालू शकता. आमच्या इथे कोणाला आवडत नाही म्हणून मी ते घातलेले नाही. कढई तापलेली आहे. आपण आता प्रथमतः रवा भाजून घेणार आहोत. रवा भाजून घ्यायला मी गावरान तूप वापरणार आहे. आणि तूप अगोदर टाकल्यानंतर रवा भाजला ना तर तो रवा असा करपतो, मग त्यामुळं प्रथमतः रवा अर्धवट भाजून घ्यायचा, नंतर तूप टाकायचं. तर हे पहा, इथे आपला रवा आहे ना ब्राऊन कलरवर छान असा भाजलेला आहे. आता आपण रवा काढून घेणार आहोत, कारण खूप छान खमंग असा वास सुटला आहे. पहा मंडळी, मी आता इथे ना खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. आणि हे काप मी का करून घेतले, मी किसणीने खोबरं किसत नाही. काप करायचे चांगले ब्राऊन कलरवर असे भाजून घ्यायचे कढईत आपण, आणि ते नंतर मिक्सरवर थोडेसे फिरवायचे, छान असं बारीक किस तयार होतो. इथे पहा, आता आपण खोबरं छान असं ब्राऊन कलरवर भाजून घेतलेलं आहे. आणि जास्त असं म्हणजे खूप जास्त नाही भाजायचं, मग काळपट काळपट दिसतं ते. आणि खूप कच्चं पण नाही ठेवायचं, म्हणजे करंजी जास्त दिवस राहिली तरी ती खराबसुद्धा होणार नाही. पहा पहा इथे आपण आता खसखस भाजून घेऊयात. आणि मी माझ्या कुटुंबात जेवढे लोक आहेत त्याप्रमाणे घेतले, तर तुम्ही पण तुमच्या कुटुंबाच्या याच्यानुसार घेऊ शकता. तर इथे पहा, आता आपण रवा भाजून घेतलेला होता आणि आता त्यात खोबरं आहे ना मी मिक्सरमधून काढलं आहे आणि ते छान असं मिक्स करून घेतलं आहे. पहा, तर यामध्ये ना रवा भाजून घेतल्यावर खोबरं थोडंसं थंड झाल्यावरच मी वाटून घेतलं आहे, पण ते रवा आणि खोबरं पूर्ण थंड झाल्यावर मग त्यात आपण पिठी साखर वगैरे ते सगळं टाकणार आहोत. तर आता आपण त्यात आहे ना खसखस भाजून घेतलेली आहे आपण, आणि आपण खसखस त्यात मिक्स करणार आहोत. हे पहा, दिसत असेल तुम्हाला. त्यानंतर ही इलायची पूड पहा, तुम्हाला कमी टाकायचे असले तर टाकू शकता, थोडेसे टाकलेत कारण घरात कोणाला आवडत नाहीत मनुके, थोडेसे तरी टाकलेत मी. आणि आता आपण यात मिक्स करणार आहोत पिठी साखर. हे पहा, पिठी साखर हे साखर टाकते मी याच्यामध्ये. तर साखर तुम्ही जास्त, पण तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता. खूप छान असा सुगंध येतोय पहा, तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही सुगंध कसा येतोय. हे पहा, आपण सगळं मिश्रण असं मिक्स करून घेणार आहोत. खूप छान असं मिक्स करायचं आहे. खूप छान असं सारण झालं मंडळी. तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगा मला. तुम्ही ट्राय करून पहा, नंतर कमेंट करून सांगा की कसं झालं आहे ते. आणि तुमचं प्रेम असं सरलेलं आहे, त्यामुळं तुमच्या साथीची खूप गरज आहे मला आत्ता. रेडी झालेला आहे. आणि आता बघा, दिसताना तुम्हाला दिसतंय छान असं ब्राऊन, सुगंधही खूप छान येतोय. आता मी बनवलंय, मला सुगंध छानच येणार, पण तुम्ही बनवून पहा आणि तुम्हाला कसं वाटतं ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आता मी थोडं टेस्ट करून पाहते तुमच्यासमोर. हे पहा, खूप छान झालं आहे सारण. नक्की ही रेसिपी ट्राय करा. आपला नवीन यूट्यूब चॅनल खोललेला आहे, त्यामुळं सगळ्यांनी जरूर रेसिपी ट्राय करा आणि आपल्या चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या आणि चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा, लाईक करा.